आपल्या देशाचे सुपुत्र आणि या बामणवाडा परिसराचे भूमिपुत्र शहीद संदीप पांडुरंग गायकर यांना जे वीरमरण आलेलं आहे, आपल्या देशाच्या सीमेचं संरक्षण करताना ते शहीद झाले, त्यांच्या प्रती मी सद्भावना व्यक्त करताना प्रथमतः त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. देशाच्या सीमेवर सुरू असताना जो आतंकवाद आहे, ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं पाकिस्तान आणि पाकिस्तान धार्जिण्या अतिरेक्यांना धडा शिकवायचा जो संकल्प भारतीय सेना दलाने केलेला आहे आणि अशाच या अतिरेक्यांच्या विरुद्ध सामना करताना शहीद संदीपला वीरमरण आलं. एका बाजूला मी म्हटलं एक दुःखाची घटना आहे आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला सर्व अभिमान वाटावा असा आहे की आपल्या देशाच्या संरक्षणाकरता एक स्वर्गीय संदीप गायकर यांनी जे समर्पण दिलेलं आहे, मला वाटतं त्यांच्या चिरंतन स्मृती नेहमीच आम्हाला प्रेरणा देत राहतील. त्यांचा एक चांगलं स्मारक केवळ बामणवाड्यालाच नाही, परंतु मी आता जिल्हा सैनिक मंडळाशी आज माझी चर्चा झाली, जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी जवान शहीद झाले आज सर्व गावांमध्ये आपण हुतात्मा स्मारक ज्याला म्हणू आपण शहीद स्मारक, मी हुतात्मा म्हणणार नाही पण शहीद स्मारक आपण उभं करण्याचा निर्णय आज केलेला आहे.